हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल Soni Tutorialवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण SYBA PSY 216 या बुक्समधून उद्याच्या पेपरसाठी IMP बघणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. तर उद्यासाठी PSY 216 या बुक्समधून आपण IMP बघणार आहोत. अवधान म्हणजे काय, अवधानाची निर्धारके हा लेसन आहे पहिला. तर पहिल्या लेसनवरती तर प्रश्न येतोच, एक किंवा दोन प्रश्न येतात. अवधानाची व्याख्या मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण हे स्टार जे असतात त्याच्यावरती नेमकं वाचून जायचं आहे. आणि बरेच मुलांचा अभ्यास परीक्षा जवळ आल्यावरती होत नाही, कारण परीक्षा येईपर्यंत आपण प्रयत्न करतो, पण बरेच जण जॉब करतात किंवा घरातल्या गृहिणी असतात, तर पूर्ण अभ्यास होत नाही. मग त्याच्यासाठी एक आयडिया अशी करायची की प्रास्ताविक पहिले थोडं वाचून घ्यायचं, मधले मधले मुद्दे वाचायचे आणि सारांश वाचायचा, आणि मेन मेन जे टॉपिक मी सांगते ते थोडे वाचून घ्यायचे. म्हणजे आपल्याला म्हणजे पूर्ण कोणत्याही बुक्समधून प्रश्न टाकतात किंवा कोणत्याही लेसनवर प्रश्न टाकतात तर आपण तिचं उत्तर इझिली येऊ शकतो. अभ्यास केला तर पेपर सोपा जाईल, नाही केला तर पेपर अवघड जाणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपली जी भाषा असते नेहमीची बोलण्याची, त्याचेच अर्थ ह्याच्यात असतात, पण याच्यात शब्द वेगळे दिलेले असतात, कारण हे मानसशास्त्र आहे. तर मानसशास्त्रामध्ये शास्त्रज्ञांच्या पद्धतीने याच्यात शब्दांची वाक्यरचना वेगळी असते, तर त्याचा अर्थ आपण लक्षात ठेवला पाहिजे. अर्थ लक्षात आला तर आपण आपल्या मनाच्या भाषेत योग्य उत्तर लिहू शकू. तर तुम्ही शब्दार्थसुद्धा वाचून जाण्याचा प्रयत्न करा. शब्दार्थांचा व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न केला, पण जास्त व्हिडिओ माझ्याकडून बनले नाही वेळेच्या अभावी. तर मी पुन्हा पुढच्या बॅचसाठी प्रयत्न करेल. पण तुम्ही शब्दार्थ काही काही लक्षात ठेवा, शब्दांचे अर्थ, ज्याच्यात किती शब्द वेगळे असतात, आपली बोलण्याची नेहमीची भाषा वेगळी असते. तर आता आपण IMP बघूया. अवधानाची व्याख्या, याच्यावर पण येऊ शकतो प्रश्न. अवधान म्हटल्यावरती या शब्दावर कोणत्याही पद्धतीने ते विचारू शकता प्रश्न. तर अवधानवरती तुम्ही हे वाचून जा, स्वरूप व लक्षणे. नंतर आहे स्थिर अवधान, अवधान विभाजन, विकर्षण, अवधान दोलनवरती प्रश्न येऊ शकतो. अवधान, संवेदन स्वरूप, संवेदनावरती एक प्रश्न येऊ शकतो. संवेदनावर प्रभाव पाडणारे घटक, आधारभूमी व आकृती भ्रम आणि विभ्रम हा लेसन सुद्धा महत्वाचा आहे, याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न येऊ शकतो.
तसं मी तुम्हाला आधी व्हिडिओ घेतले, त्यात IMP सांगत गेली आहे की कोणकोणते प्रश्न तुम्हाला येऊ शकता. आकृती व आधारभूमी यांच्या अलगतेची नियामके हे पण येऊ शकतो, किंवा भ्रम व्याख्या स्वरूप हे पण येऊ शकतं. आकृत्या सुद्धा तुम्ही लक्षात ठेवून जर त्या काढल्या तर तुम्हाला आकृतीचे सुद्धा मार्क्स छान मिळतात. काही काही आकृत्या सोप्या असतात, काही काही ठिकाणी त्या काढायला महत्त्व असतं, तर ते सुद्धा तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. भ्रम व विभ्रम याच्यावरती पण येऊ शकतं. नंतर आहे अध्ययन स्वरूप व तत्वे, याच्यामध्ये अध्ययन व परिपक्वन आलं तर येऊ शकतं हे पण तुम्हाला. नंतर आहे खंड पद्धती सामग्रीचे विभाजन, हा लेसन सुद्धा महत्वाचा आहे. अध्ययन प्रकार याच्यामध्ये प्रश्न येतोच. अनुकरणाने शिकणे किंवा मर्मदृष्टीने अध्ययन, प्रयत्न प्रमाद अध्ययनाची वैशिष्ट्ये, हे टॉपिक सुद्धा वाचून जायचे आहे, येऊ शकतो प्रश्न. नंतर आहे अभिजात अभिसंधान. नंतर हे जे आहे ना डॉगचं, याच्यात दिलेलं एक डॉगचं आणि माकडाचं काही प्रयोग दिलेले आहेत ना, त्याच्यावर माहिती हे सुद्धा महत्वाचे आहे, हे वाचून जायचंच, याच्यावर सुद्धा प्रश्न येतात. नंतर कारक अध्ययन कौशल्य संपादन हा सुद्धा महत्वाचा टॉपिक आहे, याच्यावर येऊ शकतो मोस्ट. कारक विषयी काही विचारू शकतात. तर नंतर आहे भेदबोधनात्मक अध्ययन, हे पण महत्वाचं आहे. प्रबलीकरणाचे प्रकार हे सुद्धा महत्वाचं आहे, प्रश्न येऊ शकतो. तादात्मीकरण, धनात्मक व ऋणात्मक प्रबलीकरण. नंतर आहे शिक्षा व पारितोषिके, याच्यावर एक वेळेस प्रश्न आला तर येऊ पण शकतो. शिक्षा व तिचे स्वरूप किंवा शिक्षेतील जबाबदार घटक, सारांश वाचून जायचं. शारीरिक शिक्षा, शिक्षेविषयी तर सोपंच आहे. स्मृती, आता दुसरा पार्ट चालू होतोय, मानवी स्मृती आणि विचार प्रक्रिया आणि व्यक्तिभेद, या लेसनमधून बघू बाकीचे.
स्टार केलेले वाचून जायचे, प्रास्ताविक वाचायचे. स्मृतीचे सर्वसाधारण स्वरूप, स्मृतीवरती प्रश्न येईल एखादी, स्मृतीविषयी कोणत्याही टप्प्यामध्ये पद्धतीमध्ये विचारू शकता, वाक्यरचना करून प्रश्न ते. त्याच्यानंतर धारणेचे स्वरूप किंवा शब्दार्थ, स्मृती, धारणेच्या मापन पद्धती, विस्मरणाचे स्वरूप, याच्यावर सुद्धा प्रश्न येतील तुम्हाला एक दोन. हा सुद्धा महत्वाचा लेसन आहे, विस्मरणाचे स्वरूप, विस्मरण मापन. नंतर आहे विस्मरणाचे सिद्धांत. विस्मरण शब्दावर कोणताही हे करून ते वाक्यरचना करून प्रश्न विचारतील तुम्हाला, येऊ शकतो. मनोविश्लेषणात्मक सिद्धांत. नंतर पुढचं लेसन आहे स्मृती व्यवहारिक समस्या व सुधारणा, याच्यावरती स्मृतीविषयी विचारू शकता. खंड विरुद्ध खंड, परिणामकारक अध्ययन पद्धती हे येऊ शकतं. नंतर आहे तर्क विचारांची नाही, भाषा संवेदन आणि भाषेतील चिन्हे व प्रतीके हा सुद्धा लेसन महत्वाचा आहे, याच्यावर वाचून जायचं, प्रश्न येऊ शकता. भाषेविषयी कोणताही प्रश्न ते वाक्यरचना करून तुम्हाला विचारतील, त्याच्यावर तुम्हाला उत्तर लिहिता आलं पाहिजे किंवा भाषिक संवेदन म्हणून विचारतील, स्पष्ट करा. भाषा व उद्दीपके, प्राण्यांची भाषेवर विचारू शकता. नंतर आहे संकल्पना निर्मितीमधील टप्पे, हे पण उपयोगात येऊ शकतं, संकल्पना निर्मिती टप्पे. नंतर आहे समस्या परिहार व विविध तंत्रे, IMP topics आला तर येऊ शकतं, त्याच्यावरती समस्येवरती प्रश्न येऊ शकतो. समस्या परिहार वर्तनाची वैशिष्ट्ये, तसे ते 5-5 प्रश्न देतात की 4 ऑप्शन 4 निवडायचे, तर वाचून जायचं, कोणतंही आलं तर त्याच्यात तुम्ही लिहू शकता ऑप्शननुसार. समस्या परिहाराविषयी आणखी थोडे काही नाही येणार ते. सर्जनशीलतेचे स्वरूप, सर्जनशीलतेवरती येतोच प्रश्न बरेच वेळेस. सर्जनशीलता हा लेसन नीट वाचून जायचा, त्याचा अर्थ याच्यात कोणत्या पद्धतीने घेतलाय तो समजून घ्यायचा. सर्जनशीलता शब्दाचा अर्थ प्रत्येक याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने घेतला जातो. तर सर्जनशीलतेचा सर्वसामान्य अर्थ, मानसशास्त्रीय अर्थ.
सर्जनशीलता, विचारातील अडथळे येऊ शकतो. नंतर आहे, याचा अभ्यास केला तरच हा पेपर तुम्हाला सोपा जाईल, तर अभ्यास नीट करा. याची वाक्यरचना, भाषा वेगळी आहे. परिसर, पर्यावरण, संस्कृतीवरती आला तर येऊ शकतो प्रश्न. आणि बुद्धिमत्ता, बुद्धिमत्तेवरती बुद्धीचे स्वरूप आणि सिद्धांत, याच्यावर बुद्धीवरती एखादी प्रश्न आला तर येऊ शकतो. नंतर आहे बुद्धिमापनाची संकल्पना व प्रकार, याच्यावर आला तर येऊ शकतो. नंतर मानसिक विकासाची मर्यादा जर विचारलं तर येऊ शकतो एखाद्या वेळेस प्रश्न. मनोदुर्लभता. नंतर आहे व्यक्तिमत्वाचा लेसन 10, त्याच्यामध्ये आहे व्यक्तिमत्वावरती प्रश्न येऊ शकतो. व्यक्तिमत्वाची व्याख्या सांगा किंवा व्यक्तिमत्व विषयक सिद्धांत, त्याच्याविषयी असं तुम्हाला प्रश्न किंवा स्वरूप त्याचं तिथे वाचून जायचं आहे. मनोविश्लेषणाचे विचार, राईट्स, मनोविश्लेषण सिद्धांत, शास्त्रज्ञांचे नावं पाठ करायचे आहे, कोणत्या कोणत्या ठिकाणी विचारू शकता किंवा उत्तरात लिहावं लागतं शास्त्रज्ञ, लक्षात ठेवायचं. व्यक्तिमत्व मापन, जास्तीत जास्त अभ्यास करून जायचं चांगलं, म्हणजे नाही आले तर आपल्याला दुसरा ऑप्शन म्हणून प्रश्न निवडता येतो. प्रेरणा चक्रावरती पण येऊ शकतो, मोस्ट IMP प्रेरणाचक्र परिणाम करणारे घटक. त्याच्यानंतर प्रेरणा चक्रावरतीच तुम्हाला विचारू शकता किंवा त्याच्यातलं प्रेरणाची वैशिष्ट्ये विचारू शकता. इकडच्या साईडला आहे प्रेरणेची वैशिष्ट्ये. नंतर आहे मानवी प्रेरणेचे वैशिष्ट्यपूर्ण घटक, हे सर्व वाचून जायचं आहे, त्याच्यावरती प्रश्न विचारला जाईल. इस साईडला इथं दिलेलं आहे पारिभाषिक शब्दार्थ, ज्याचा शब्दार्थ नाही कळला तो त्या शब्दाचा तुम्ही इथं अर्थ बघू शकता. जो शब्द समजला नाही तो वाचताना त्याच्या शब्दांचे अर्थ इथं साईडला दिलेले आहेत. पुढचा लेसन आहे प्रेरणेचे वर्गीकरण.
अनर्जित प्रेरणा हे पण वाचून जायचं. क्षुधा याच्यावर येतोच बहुतेक प्रश्न. क्षुधा, भूक या टॉपिक्सवरती विचारले ते क्षुधाचं, अनर्जित प्रेरणा हे टॉपिक्सचे छोटे छोटे जे मुद्दे आहेत त्याच्यावर ते लक्षात ठेवायचे. भौगोलिक परिस्थिती, शारीरिक शरीर स्वास्थ्य हे छोटे छोटे आपल्याला असे लिहायचे शॉर्टकटमध्ये. मग लगेच दुसरा आकडा टाकायचा उत्तर लिहिताना, बरोबर 3 मग 4 मुद्दे सूट लिहू शकता. व्यवस्थित अभ्यास करून पेपर सोडवायचा. तृष्णा, नंतर आहे संघर्ष स्वरूप आणि समायोजन. संघर्षावरती आला तर येऊ शकतो प्रश्न. संघर्ष सोडण्याचे अप्रत्यक्ष मार्ग किंवा संघर्ष सोडण्याचे, संघर्षाचे समायोजन थोडं वाचून जायचं. वृथा समर्थनाचे प्रकार हा पण येऊ शकतो एखाद्या वेळेस. स्वरक्षण यंत्रणाचे फायदे हा IMP प्रश्न आहे, मोस्ट येऊ शकतो, हा वाचूनच जायचा. दिवा स्वप्नांचे प्रकार हे पण वाचून जायचं. नंतर प्रक्षेपणाचे तोटे पण वाचून घ्यायचं व्यवस्थित. नंतर स्वरक्षण यंत्रणाचे तोटे इकडे पण आहे, ते वाचून जायचं. भावना म्हणजे काय हा पण प्रश्न मोस्ट येऊ शकतो IMP, तो पण नीट करायचा. किंवा भावनांची वैशिष्ट्ये या टॉपिक्सवर व्यवस्थित अभ्यास करून जायचा आहे. नंतर आहे भावना म्हणून लेसन आहे 6, त्याच्यामध्ये भीतीच्या प्रक्रिया वगैरे काय होतं ते परिणाम याच्यावर एखाद्या वेळेस आला तर येऊ शकतो प्रश्न. क्रोध आणि द्वेष याच्यावरती पण येऊ शकतो, वाचून जायचं. द्वेष किंवा शत्रुत्व भावना याच्यावर आपण मनाच्या भाषेत चांगल्या पद्धतीने लिहू शकतो उत्तर. चिंता, नंतर आहे 7वं भावनेचे जैविक अधिष्ठान, मेंदू व स्वायत्त संस्थेत संयोग, याच्यात पण तुम्हाला येऊ शकतो. परानुकंपी यंत्रणा आलं तर येऊ शकतं. लिंबिक यंत्रणा. भावनिक आरोग्य म्हणजे काय हा पण मोस्ट IMP प्रश्न आहे, हा पण करून जायचा, याच्यावर पण येऊ शकतो. 8वा लेसन आहे भावनिक आरोग्य व नियंत्रण. नंतर भावनांचे हानिकारक परिणाम, भावनाविषयी सगळं वाचून जायचं, टॉपिक्स काही सारांश वाचून घ्यायचा. भावनिक प्रगल्भता अथवा परिपक्वता येऊ शकतो, वाचून जायचं मोस्ट.
नंतर संपलं, एवढंच होतं. तर आता तुम्हाला मी इथे IMP सांगितले आहे बुक्समधून आणि मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा लगेच याची प्रश्नपत्रिका अपलोड करत आहे. तर तुम्हाला हे सांगितलेले IMP आणि प्रश्न याच्यातून चांगला अभ्यास करून उद्याच्या पेपराची चांगली तयारी करायची आहे. आणि तुम्हाला मी सांगितलेल्या IMPमधून जर काही प्रश्न आले असतील, बरेचसे कमी जास्त किती येतात, तर मला कमेंट्समध्ये तेवढं रिप्लाय देणार की तुम्हाला मी सांगितलेले सर्वच IMP आले किंवा एक दोन आले का किती आले, तेवढं मला तुम्ही सांगणार कमेंट्स बॉक्समध्ये. तर चला, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा. पुढच्या पेपराचा आता व्हिडिओ मी लवकरच अपलोड करते.